नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक शेतकऱ्यांसाठीच्या बातम्या आपण आज जाणून घेऊयात. तर पहिली बातमी येत आहे, पीक विम्यासाठी प्रश्न पेटला. तर बुलढाणा जिल्ह्यातील 2023चा पीक विमा 350 कोटी रुपयासाठी रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे मागणी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा. तर पुढची बातमी आहे, शपथविधी सोहळ्यासाठी मुख्यमंत्री म्हणून पाचव्यांदा शपथ घेणार देवेंद्र फडणवीस. प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण निमंत्रण नरेंद्र मोदी हे असणार प्रमुख उपस्थिती. तर अमित शहाही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार. तर आज सायंकाळी हा कार्यक्रम होणार. तर पुढची बातमी येत आहे, लाडक्या बहिणींना महायुती सरकारने फसवले, 2100 रुपयासाठी पुढच्या भाऊबीजेची प्रतीक्षा करावी लागणार असे वक्तव्य महायुती निवडणुकीच्या जाहीरनाम्याबाबत दिले होते, असे वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी बोलले आहे. तर पुढची बातमी आहे, कांदा दरात 1000 रुपयाची घसरण झाली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे धसक्याने शेतकऱ्यांनी कांदा आवक जास्त बाजारात आणली आहे, त्यामुळे 1000 रुपयांनी मार्केट घसरले. तर पुढची बातमी येत आहे, मंत्रिमंडळ पालकमंत्री ठरेना, सिंचनाचे आवर्तन सुटेना, मंत्र्यांच्या नावावरून फोडो की जोडो सुरू. तर कोण होणार मंत्री याविषयी सध्या आवर्षण सुरूच. पुढची बातमी येत आहे, हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी लोकसभेला घेराव घालण्यासाठी काढला संयुक्त मोर्चा. तर याच्यामध्ये MSPसाठी भरपूर असे शेतकरी आंदोलनामध्ये सहभाग. तर लोकसभेला 6 डिसेंबर रोजी घेराव घालणार आणि मागणी लावून धरणार असे संयुक्त किसान सभे मोर्चाचे अध्यक्ष यांनी केले वक्तव्य. तर पुढची बातमी येत आहे, कांद्यावरील आयात शुल्कात श्रीलंकन सरकारने कपात केल्यामुळे कांदा बाजार भावाची वाढ होण्याची शक्यता आणि भारताने हे निर्यात शुल्क शून्य करावं अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी संघटने अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केले आहे. तर शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि मागील 3 वर्षापासून शेतकऱ्या बसत असलेल्या फटक्यातून शेतकरी बाहेर निघेल अशी मागणी केली आहे. तर पुढची बातमी येत आहे, लाडकी बहिणींची वैधता उत्तर देण्यासाठी वेळ हवा. हे प्रकरण नागपूर खंडपीठामध्ये न्यायालयामध्ये सादर केल्याने राज्य सरकार अडचणीत. तर याची सुनावणी जानेवारीमध्ये होणार. 15 जानेवारीला सुनावणीमध्ये काय निर्णय होणार याकडे लक्ष. तर पुढची बातमी आहे, रोख स्वरूपातच शेतकऱ्यांनी कांदा असेल कुठलाही माल जे आहे ते रोख स्वरूपातच विकावा, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन असे निवृत्त न्याहारकारक अध्यक्ष जय किसान फोरम यांचे मागणी. तर सोयाबीन खरेदी 2%च उद्दिष्ट होते 14 लाख टनाचे. शेतकऱ्यांनी सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार? जिल्ह्यात नाफेड NCCF किती केंद्र आहेत याची चौकशी करा.
तर पुढची बातमी येत आहे. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपदावरून हटवले आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे, तर संरक्षण मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.